आम्ही आता बीएमएफ ला बीए आमचे मागण्या ही आहेत की आम्ही सिद्धार्थ कॉलेज मधून आहोत आमचे क्लासरूम नाही आहेत प्रॉपर आमची कॉलेज म्हणजे पडत आलेला आहे नीट नाहीये आणि आम्हाला ही आम्ही मोर्चा जो घातलाय ह्याच्यासाठी की आम्हाला आमचे कॉलेज नीट झालं पाहिजे आणि आम्हाला सगळी सुविधा झाली पाहिजे हीच आमची मागणी आहे मोर्चा <kannis> काढण्यात आलेला आहे हा महाराष्ट्र शासनाच्या विरोधात मोर्चा आहे याच कारण असं आहे की सिद्धार्थ बाबासाहेबांनी जी संस्था स्थापन केली एकोणीसशे त्रेपन्न ला सिद्धार्थ महाविद्यालयाची स्थापना झाली त्या महाविद्यालयाची क्लासरूमची जी दुरवस्था झालेली या संदर्भात शासनाला आम्ही वारंवार निधी मागतोय कॉलेजच्या वतीने सर्व आम्ही त्यांच्या ज्या प्रक्रिया त्या सर्व पूर्ण केलेल्या आहेत त्यांना प्रोजेक्ट दिलेले सर्व दिले, दिले परंतु सरकारची मनस्थिती दिसत नाही आम, की सिद्धार्थ महाविद्यालय किंवा डॉक्टर आंबेडकरांच्या संस्थेला निधी देण्यात यावा त्यामुळे आम्ही असे गृहित धरले की जातीवादी सरकार आहे या सरकारने लवकरात लवकर बाबासाहेबांच्या संस्थेला जर निधी निधी मंजूर केला तर सिद्धार्थ महाविद्यालयाचं नूतनीकरण करता येईल कारण की हेरिटेज बिल्डिंग असल्यामुळे हे काम सरकारनेच केलं पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे नाही झालं तर आज आम्ही काही प्रतिनिधित्व विद्यार्थ्यांना जार घेऊन आम्ही आज आंदोलन केलंय जर नाही झालं तर आम्ही सरकारच्या विरोधात संपूर्ण कॉलेजचे पाच हजार विद्यार्थी रस्त्यावर उतरवून सरकारला आम्ही घेराव घालू आणि सरकारला विद्यार्थी शक्ती काय असते ते दे दाखवून देऊ कारण विद्यार्थ्यांची जी शक्ती आहे आज ला एस वाय आहेत आज ते न्यू वोटर झालेले आहेत ते जर न्यू वोटरला जर कळलं की बाबा हे सरकारच जर नाही त्या गोष्टीला ना परवानगी देते आणि ज्या गोष्टींची खरोखर आवश्यकता आहे त्या गोष्टींना ते दुर्लक्ष करते त्यामुळे सरकारने विद्यार्थी शक्तीला कमी लेखू नये बस आमचं एवढंच मागणी आहे की सरकारने लवकरात लवकर निधी मंजूर करावा आजचा मोर्चा वास्तविक पाहता पंधरा ते वीस दिवसापूर्वी होणार हा मोर्चा आदरणीय नेते रामदासजी आठवले यांच्या आदेशाने काढण्यात आला होता परंतु आम्ही सत्तेत असल्यामुळे आणि वारंवार त्यांना सांगितल्यामुळे तरी आम्हाला कुठल्या प्रकारची प्रतिक्रिया आदरणीय मुख्यमंत्री देत नाही साधी भेट देत नाही करतो एज्युकेशन सोसायटीचा जो निधी जो बत्तीस करोडचा निधी आहे तो निधी त्वरित वर्ग झाला पाहिजे ही एक मागणी आहे या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी हा ज्या विद्यार्थी विद्यार्थ्यांचे जे भवितव्य आहे ते कास्ट व्हॅलिडिटी मध्ये अडकलं जात यामध्ये स्कॉलरशिप लवकर मिळत नाहीये या स्कॉलरशिप साठी पण आजच्या या ठिकाणी आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो अरे या सरकारच करायचं काय अरे या सरकारचं करायचं काय या ठिकाणी अश्विन वाघ असतील लसन मोरे असतील धर्मराज ब्राह्मण असतील आणि चंद्रशेखर हे रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी संघटनेचे नेते आहेत ते थोड्याच वेळात ही मुलं या मुलांची जे मागण्या आहेत हे मागण्या आपल्या या प्रसार माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोचवा त्यांचे डोळे उघडा आपण नेहमी बघतो डोळे उघडा पाहणी परंतु या ठिकाणी या सरकार ठिकाणी बसलय मी वास्तविक दोनशे ते तीनशे लोक कॉलेज जवळ उभे होते परंतु पोलिसांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की के आपण सांगितल्याप्रमाणे आजाद मैदान या ठिकाणी यावं त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलेलो आहे नमस्कार जय भीम जय महाराष्ट्र